राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा आणि या पक्षाचं चिन्ह कुणाचं या संदर्भातला वाद निवडणूक आयोगापुढे सुरू होता आणि निवडणूक आयोगाने नुकताच या संदर्भातला निकाल जो आहे तो दिलेला आहे आणि अजित पवार गटाला ओरिजिनल राष्ट्रवादी पक्ष म्हणून आणि यांच्याच गटाला राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह घड्याळ हे दिलेलं आहे. आता हा जो त्यांचा निर्णय आलेला आहे अगदी डिटेल असा डॉक्युमेंट आहे, जवळपास एकशे एक्केचाळीस पानांचं त्यांचा हा डॉक्युमेंट आहे. याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक घटना जी आहे, कोणत्या तारखेला काय घडलं, कुणी किती प्रतिज्ञापत्र दिले, कुणाच्या बाजूला किती जण आहेत, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या डिटेलमध्ये मांडलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या केसेसचा आधार इलेक्शन कमिशनने इथं निर्णय घेताना घेतलेला आहे हेही सर्व डिटेलमध्ये दिलेलं आहे. आता याच्यातले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत इलेक्शन कमिशनने मांडलेले, ज्याच्यावरून त्यांनी निर्णय घेतलेला आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तो डॉक्युमेंट जो आहे तो समोर घेतलेला आहे, नेमकं काय काय म्हणलेलं आहे हे सर्वच्या सर्व आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुण राज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम एक गोष्ट सांगतो, निवडणूक आयोगापुढे जो काही हा प्रश्न गेलेला होता याच्यामध्ये पिटिशनर होते अजित पवार आणि रेस्पॉन्डंट होते शरद पवार. म्हणून पिटिशनर म्हणजे अजित पवार आणि रेस्पॉन्डंट म्हणून शरद पवार असं तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. आता तिथं त्यांनी मागणी काय केलेली होती, तर पहिलं असं त्याच्यामध्ये मागणी होती निवडणूक आयोगाकडे, declare and recognise the faction led by petitioner Shri Ajit Anantrao Pawar to be the real Nationalist Congress Party. म्हणजे अजित पवार यांचा गट हा खराखुरा राष्ट्रवादी पक्ष आहे असं डिक्लेअर करा अशी त्यांची प्रेय होती. नंतर allot the party symbol of clock of the Nationalist Congress Party to the group led by petitioner. Ajit Pawar यांच्या गटाला घड्याळ हे चिन्ह देण्यासाठीचं त्यांची इथं प्रे होती. Disqualify and bar the respondent from being office bearer of Nationalist Congress Party with immediate effect. म्हणजे आता या ठिकाणी रेस्पॉन्डंट म्हणजे कोण, तर शरद पवार आहेत, तर त्यांना डिस्क्वालिफाय करा आणि office bearer of the Nationalist Congress Party त्याचे पदाधिकारी म्हणून सुद्धा त्यांना इमिजिएट इफेक्टमध्ये डिस्क्वालिफाय करा, ही सुद्धा त्यांची प्रे होती. आणि इतरही त्यांनी अजून दोन तीन या ठिकाणी मागण्या केलेल्या होत्या. तर त्याच्यातलं महत्त्वाचं जे आहे पक्ष कुणाचा आणि चिन्ह कुणाचं या संदर्भात निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आपल्याला दिसून येतोय. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय त्यांनी तिथं म्हणलेलं आहे, तर इथे दोन गट पडलेले आहेत हे कुठेतरी जाऊन मान्य केलेलं आपल्याला दिसतंय. यासोबतच एकूण जे पदाधिकारी आहेत ह्या पक्षामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा आता मतभेद निर्माण झालेले आहेत हेही कुठेतरी मान्य केलेले आहे. आणि ह्याच्यासोबतच जे पिटिशनर आहेत अजित पवार यांनी हेही सांगितलेलं आहे ह्याच्यामध्ये की मेजॉरिटी सपोर्ट जो आहे तो आमच्या बाजूने आहे, मग भले तो विधिमंडळात असू द्या किंवा एकूण जी पक्षाची कार्यकारिणी आहे किंवा ज्याला ऑर्गनायझेशनल विंग ऑफ पार्टी म्हणतात तिथं सुद्धा आमच्याकडेच बहुमत आहे असं त्यांनी म्हटलेलं होतं. आता निवडणूक आयोगाने खूप सारे या ठिकाणी डॉक्युमेंट्स बघितलेले आहेत, खूप सारे त्यांनी इथे निकाल जे आहेत त्यांचे रेफरन्सेस दिलेले आहेत, पण आपल्यासाठी महत्त्वाचं ज्याच्यावरून निकाल दिलेला आहे ते कोणतं तुम्हाला सांगतो. आता पेज नंबर ब्याण्णव, जे इलेक्शन कमिशनचे एकशे एक्केचाळीस पेजाचं हे निकालपत्र आहे, त्याच्यातलं ब्याण्णव पेज नंबर एकोणसत्तर हा जो पॉईंट आहे तिथं म्हणलेलं आहे, as mentioned at the preceding paragraph the commission will not go into the question of validity of their election as party president. म्हणजे पार्टी प्रेसिडेंट याच्या व्हॅलिडिटीविषयी काय ते बोलणार नाहीत. However, it is an evident fact that both the aforesaid parties are now claiming themselves as the leader of the party. दोन्हीही पार्टी काय म्हणतायत की आम्ही ओरिजिनल आहोत, आम्ही लीडर आहोत असं तिथं म्हणतायत. Moreover, their respective claim of the leadership of the party is not solely based upon their individual claim but is backed by the support enjoyed by them in the organizational as well as legislative wing of the party. म्हणजे एकूण जे पक्ष आहे, ऑर्गनायझेशनल जे पक्ष आहे तिथून त्यांना जो काही सपोर्ट आहे, यासोबतच विधिमंडळामधून त्यांना जो काही सपोर्ट आहे त्याच्या बेसिसवरती त्यांनी हा सर्व क्लेम केलेला आहे, इथं त्यांनी ते मेन्शन केलेलं आहे. पुढचा सुद्धा जो पॉईंट आहे, पॉईंट नंबर सत्तर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या सत्तर नंबरच्या पॉईंटमध्ये त्यांनी शिवसेनेचा इथं रेफरन्स घेतलेला आहे. शिवसेना डिस्प्यूट केस असं त्यांनी बोल्डमध्ये इथं लिहिलेलं आहे. It is also relevant to reiterate the observations made by this commission in order dated सतरा दोन दोन हजार तेवीस passed in the matter of Shiv Sena dispute case, whereby it was held that organizational and legislative side of party should not be seen in isolation since both shared an organic link with each other. Relevant extract त्यांनी तिथं पुढे दिलेला आहे, म्हणजे त्या ऑर्डरमध्ये नेमका कोणता इथे रिलिव्हंट मुद्दा आहे तो त्यांनी दिलेला आहे. आता शिवसेना पक्षाविषयी ज्यावेळेस निर्णय आलेला होता किंवा ज्या पद्धतीचा निर्णय आलेला आपल्याला दिसलेला होता तशाच पद्धतीचा हा निर्णय पुढे गेलेला ह्याच्यावरून आपण स्पष्टपणे लक्षात घेऊ शकतो. हा सत्तर नंबरचा पॉईंट होता. नंतर एकाहत्तर नंबरचा एक पॉईंट आहे, फार महत्त्वाचा आहे. इन the present केस, ह्या सध्याच्या सिच्युएशनमध्ये, म्हणजे कोणत्या राष्ट्रवादी पक्षातल्या सिच्युएशनमध्ये, it is undisputed that there is a clear split in at least in the legislative wing of the party. जो विधिमंडळ पक्ष आहे तिथे तर क्लिअर क्लिअर फूट पडलेली आहे हे तर दिसते. In the state of Maharashtra the majority of M L As are supporting the group led by the petitioner. Majority जे आमदार आहेत ते कुणाला सपोर्ट करतायत? पिटिशनरला, म्हणजे अजित पवार यांना सपोर्ट करतायत. Whereas the majority of M L Cs are supporting the respondent. म्हणजे विधान परिषदेमध्ये जे आमदार आहेत ते कुणाला, तर रेस्पॉन्डंट म्हणजे शरद पवार यांना सपोर्ट करताना दिसतात असं इथं ऑब्झर्वेशन आहे. In the parliament the majority of party M Ps both in Lok Sabha and Rajya Sabha are supporting the respondent. Majority जे खासदार आहेत ते कुणाला, तर रेस्पॉन्डंट जे आहेत म्हणजे शरद पवार यांना सपोर्ट करताना दिसत आहेत. आणि त्याच्याही पुढे जाऊन the petitioner has the support of all seven N C P M L As in Nagaland Legislative Assembly. नागालँडचे जी नागालँडचं जे विधिमंडळ आहे तिथल्या सर्व सात आमदारांचा सपोर्ट हा अजित पवार यांच्या बाजूने आहे हे सुद्धा इथं स्पष्टपणे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि both the N C P M L As in Kerala Legislative Assembly are supporting the respondent. केरळचे जे आमदार आहेत ते कुणाला, तर शरद पवार यांना सपोर्ट करतायत. Thus a clear split in the legislative wing of the N C P is seen not just in the state of Maharashtra but beyond. म्हणजे हा प्रश्न फक्त महाराष्ट्रातल्या फुटीपुरताच मर्यादित नाहीये, तर त्याच्या पलीकडे जाऊन नागालँड, केरळ या सुद्धा राज्यांचा याच्यामध्ये समावेश झालेला दिसतोय. नागालँडचे आमदार अजित पवार यांना सपोर्ट करतायत, केरळचे आमदार जे आहेत ते शरद पवार यांना सपोर्ट करतायत, हे इथं स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आपल्याला दिसून येते. त्याच्याही पुढचा पॉईंट जो होता, it is also an undisputed fact that the commission had been receiving communication from both the groups alleging violation of party constitution by other side in addition to various communication relating to appointment of separate set of office bearers. प्रत्येक गट जो आहे तो असा इथे दावा करत होता की पक्षाची घटना जी आहे त्याचं त्या ठिकाणी उल्लंघन केलं जातंय असा त्यांचा इथे दावा केलेला सुद्धा त्यांनी इथं मेन्शन केलेलं आपल्याला दिसून येतंय. आता जर का आपण म्हणजे महत्वाचे मुद्दे जर का बघितले, म्हणजे हे सगळे काय दिसत आहेत त्यांचे ऑब्झर्वेशन्स आहेत, पण ज्याच्यावरून निर्णय देण्यात आलेला आहे ते मुद्दे आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. एकशे तीस नंबरचा जो मुद्दा आहे, पेज नंबर एकशे तेहतीस वरचा, Another contention raised by the respondent during the course of oral hearing as well as in the written submission dated पंधरा बारा दोन हजार तेवीस was that this commission should not go into the legislative majority test due to the reason that a large number of party legislators, especially those belonging from the state of Maharashtra, were elected when the party contested the elections in alliance with the other parties. म्हणजे काय की बाबा लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी जी आहे त्याचा त्यांनी या ठिकाणी विचार नाही करावा असं त्यांचं इथं म्हणणं होतं, कारण की त्यावेळेस जे काही निवडणुका लढवल्या गेलेल्या होत्या तर त्या युती अलायन्स जी आहे त्याद्वारे निवडणुका लढवल्या गेलेल्या होत्या असं शरद पवार यांचं स्टेटमेंट त्यांनी या ठिकाणी रेकॉर्ड केलेलं दिसतंय. पण पुढे इलेक्शन कमिशनचं इथं म्हणणं असं आहे की however this commission does not find any merit in such contention. म्हणजे त्यांच्या या दाव्यामध्ये त्यांना कोणत्याही पद्धतीचं तथ्य म्हणा किंवा असं सॉलिड असं रिझन काही सापडलेलं नाही हे त्यांनी इथं खोडून काढलेलं आहे. म्हणजे इलेक्शन कमिशनने हा मुद्दा खोडून काढलेला आहे.
आणि त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतायत, in view of the above there is no occasion for this commission to ignore the legislative majority test on the ground that N C P legislators were elected whereby the party had contested the election as part of the alliance. म्हणजे त्यांनी इथं शेवटाकडे हेच म्हणलेलं आहे की आता आम्ही काय बघणार आहोत, तर आता विधिमंडळामध्ये नेमकी मेजॉरिटी किती आहे तेच ते इथं बघणार आहे. मग एकशे एकतीस नंबरच्या पॉईंटमध्ये त्यांनी एक मस्तपैकी चार्ट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये कॅटेगरी ऑफ मेंबर्स केलेले, affidavits in support of the petitioner, म्हणजे अजित पवार यांच्या बाजूचे किती ॲफिडेविट्स आहेत, शरद पवार यांच्या बाजूचे किती ॲफिडेविट्स आहेत, ते यांनी इथं या चार्टमध्ये दिलेलं आहे. तर बघा, आमदारांचा support, members of legislative assembly of Maharashtra, विधानसभेतील एक्केचाळीस आमदारांचा सपोर्ट जो आहे तो अजित पवार यांच्या बाजूने आहे, पंधरा आमदारांचा सपोर्ट जो आहे तो शरद पवार यांच्या बाजूने असं इथं दिलेलं आहे. आणि पाच आमदार असे आहेत की ज्यांनी दोघांच्या बाजूनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे, म्हणजे दोघांना सपोर्ट करतायत अशा पद्धतीचं कदाचित ते ॲफिडेव्हिट असू शकतं. आता नागालँडची जर का विधानसभा बघितली तर तिथल्या सातही आमदारांनी अजित पवार यांना सपोर्ट केलेला आहे. नंतर झारखंडची जी लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आहे तिथल्या एका आमदाराने अजित पवार यांना सपोर्ट केलेला आहे. नंतर केरळमधले जे आमदार आहेत त्यांनी शरद पवार यांना सपोर्ट केलेला आहे. आणि लोकसभेमधले जे खासदार आहेत त्यांच्यातील दोघांनी अजित पवार यांना सपोर्ट केलेला आहे, तर चौघ जण जे आहेत त्यांनी शरद पवार यांना सपोर्ट केलेला आहे. आणि one M P has given affidavit for both the sides, एका खासदाराने दोघांसाठीचं सुद्धा ॲफिडेव्हिट दिलेलं आहे असं इथं स्पष्ट केलेलं दिसून येत आहे. आणि members of the upper house म्हणजे राज्यसभेचा जर का विचार केला तर असं दिसतंय, अप्पर हाऊस राज्यसभा आणि विधान परिषद, तर अजित पवार यांच्या बाजूने पाच जणांनी महाराष्ट्रातून सपोर्ट दिलेला आहे, चार जणांनी शरद पवार यांना सपोर्ट दिलेला आहे. आणि राज्यसभेचा जर का विचार केला तर एका खासदारांनी अजित पवार यांना सपोर्ट केलेला आहे, तीन खासदारांनी शरद पवार यांना सपोर्ट केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे आकडेवारी इथून आपल्याला क्लिअर होते. मग ज्यावेळेस आता सुप्रीम कोर्ट एकशे बत्तीस नंबरच्या पॉईंटला असं म्हणतंय, पुढे जाऊन एकशे बत्तीस आणि एकशे तेहतीसला की the total number of legislators including M Ps, M L As and M L Cs, म्हणजे member of parliament, member of legislative assembly, खासदार, आमदार विधानसभेचे, एम एल सीज म्हणजे विधान परिषदेचे आमदार belonging to the N C P stands at eighty one. Total आकडा येतोय किती, एक्क्याऐंशी. पुढे असं म्हणलंय, on behalf of the petitioner a total of fifty seven affidavits of support were filed. म्हणजे रेस इथे पिटिशनर कोण आहेत तर अजित पवार यांच्या बाजूने सत्तावन्न ॲफिडेविट्स आहेत आणि on behalf of the respondent a total of twenty eight affidavits were filed. आता इथे रेस्पॉन्डंट कोण आहेत तर शरद पवार त्यांच्या बाजूने अठ्ठावीस ॲफिडेविट आलेले दिसून येतात.
आता ह्या टेबलमध्ये आपल्याला हेही लक्षात आलेलं असेल की पाच आमदार आणि एक खासदार असे आहेत की ज्यांनी दोघांच्या बाजूने सुद्धा ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. मग इथं त्यांनी म्हणले, even if the support of the six legislators, five M L As and one Lok Sabha M P who submitted affidavits for both the factions is taken into account for respondents faction. म्हणजे शरद पवार यांच्या बाजूने जरी ज्यांनी दोन्ही बाजूने ॲफिडेव्हिट दिलेले आहेत त्यांचे ॲफिडेव्हिट शरद पवार यांच्या बाजूचे जरी धरले तरी सुद्धा या ठिकाणी the petitioner would still have a numerical majority with fifty one out of eighty one legislators in the legislative wing. तरी सुद्धा अजित पवार यांच्या बाजूने एकावन्न जणांचं समर्थन येतंय आणि तिकडे विरोधामध्ये जे आहे तिकडे कमी समर्थन दिसतंय, असं इथं त्यांनी स्पेसिफिकली म्हणलेलं आहे. म्हणजे नंबर्स जे आहेत, मग खासदार, विधानसभेचे आमदार आणि विधान परिषदेचे आमदार हे सगळे नंबर जे आहेत, जास्तीची मेजॉरिटी जी आहे ती पिटिशनर अर्थातच अजित पवार यांच्या बाजूला आहे, असं त्यांनी पॉईंट नंबर एकशे तेहतीस मध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे. इन कन्क्लुजन, एकशे चौतीस नंबरचा point, it is stated that the commission had examined the applicability of three test. तीन टेस्ट आहेत इथं. Test of aims and objectives of the party constitution, पार्टीची जी घटना आहे त्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे हे त्यांनी बघितलेलं आहे. Test of party constitution and test of majority, हे सगळं काही त्यांनी इथं बघितलेलं आहे. मग पहिला जो मुद्दा आहे त्याच्याविषयी विचार करताना त्यांनी असं म्हणलेलं, firstly with respect to the test of aims and objectives of the party constitution, it was seen that neither of the rival factions had contended that their faction was following the aims and objectives of the party constitution and that the otherwise other side was violating it. Hence, this state test G was found to be failing in giving any outcome. म्हणजे पहिली टेस्ट जी आहे याच्याविषयी ते स्पेसिफिकली कोणत्याही निश्चित अशा शेवटापर्यंत आउटकमपर्यंत पोहोचले नाहीयेत हे त्यांनी इथं मेन्शन केलेलं आहे. दुसऱ्या टेस्टविषयी ते म्हणतायत, secondly with respect to the test of party constitution, it was seen that while both the rival factions had no dispute on the party constitution, they were not adhering to the same and thus this test also failed to give any determinative result. दुसऱ्या टेस्ट विषयी सुद्धा दोन्ही जणांनी, both the rival factions had no dispute on party constitution, इथं सुद्धा कोणत्याही पद्धतीचा डिस्प्यूट नाहीये दोन्ही गटांमध्ये, म्हणून दुसरी टेस्ट जी आहे त्याचाही विचार केलेला नाहीये. आणि म्हणून शेवटाकडे येताना thirdly the commission once again relied on the test of majority to decide the present dispute case. पहिल्या दोन्ही test, test of aim and objective of party constitution ही पहिली टेस्ट, दुसरी test, test of party constitution. या दोघां संदर्भात, या दोन्ही टेस्ट संदर्भात दोघांमध्ये कोणत्याही पद्धतीचा बेबनाव नाही, कोणताही संघर्ष नाही, म्हणून त्यांचा विचार नाही केला. आणि म्हणून कमिशनने तिसरी जी टेस्ट आहे, टेस्ट ऑफ मेजॉरिटी, याचा विचार केलेला आहे या प्रेझेंट डिस्प्यूटमध्ये आउटकमवरती येण्यासाठी, असं इथं स्पेसिफिकली म्हटलेलं आहे. मग याच्यामध्ये पुढे जाऊन ते असं म्हणतात, the commission examined the affidavits of support filed by both the factions and concluded that the group led by petitioner enjoyed majority support among the legislators. In view of aforesaid findings, this commission holds the factions led by the petitioner Shri Ajit Anantrao Pawar is the Nationalist Congress Party. म्हणजे नंबर्स जे आहेत, नंबर्स अजित पवार यांच्या बाजूने आहेत, म्हणून इथे कमिशनने काय केलेलं आहे, अजित पवार यांच्या नेतृत्वाखालचा जो गट आहे त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. And is entitled to use its name and reserve symbol clock for the purpose of the election symbols. आणि पक्षाचं चिन्ह सुद्धा त्यांनाच दिलेलं आहे. थोडक्यात काय, एकशे एक्केचाळीस पेजचा हा जो टोटल डॉक्युमेंट आहे याच्यामध्ये एकशे चौतीस नंबरच्या पेज, एकशे पस्तीस नंबरचं पेज आणि एकशे छत्तीस नंबरचं पेज जे आहे आणि इथे दिलेले पॉईंट जे आहेत हे फार महत्त्वाचे आहेत. फायनल कन्क्लुजन जे इलेक्शन कमिशनने केलेलं आहे, फायनल निर्णय जो दिलेला आहे त्याचा जर का विचार करायचा असेल तर ह्याच्या जोडीने, म्हणजे आता निर्णय देऊन झालेला आहे की अ-, अजित पवार यांच्याकडे पक्ष असेल कारण की त्यांच्याकडे मेजॉरिटी आहे, चिन्ह सुद्धा त्यांच्याकडे असेल, हे सगळं त्यांनी सांगून झालेलं आहे. पण पुढे जाऊन इलेक्शन कमिशनने अजून काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. एकशे पस्तीस नंबरचा जो मुद्दा आहे ते म्हणतायत की a majority of symbol dispute cases which come before the commission under paragraph fifteen of the symbols order show that political parties are either not holding regular organizational elections or not holding them as per party constitution or have amended their constitution in such a manner that elections have turned into appointments. त्यांनी इथं म्हणजे थोडक्यामध्ये, अ, या ठिकाणी सर्व पक्षांसाठी हे एक आवाहन आहे म्हटलं तरी सुद्धा चालेल किंवा ही सर्व पक्षांसाठीची सूचना आहे असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. ज्या ज्या वेळेस पक्षचिन्ह याच्यावरून कोणत्याही पद्धतीचा डिस्प्यूट निर्माण होतो आणि हे सर्व डिस्प्यूट ज्यावेळेस इलेक्शन कमिशन समोर येतात त्यावेळेस इलेक्शन कमिशनच्या हे लक्षात येतं की त्या पक्षांमध्ये पक्षांतर्गत लोकशाही जी आहे किंवा पक्षाची जी घटना आहे याचं पालनच होत नाही. ऑर्गनायझेशनल इलेक्शन्स या प्रॉपर होत नाहीत, घटनेनुसार त्या होत नाहीत आणि त्यांनी घटना जरी पक्षाची बदललेली असली तरीसुद्धा ती अशा पद्धतीने बदलली जाते की ती निवडणूक असं न वाटता ती नियुक्ती आहे असं वाटतं.
म्हणजे थोडक्यात हे एका पद्धतीने त्यांनी काय केलेले आहे, सगळ्यांना समज दिलेली आहे असं आपण म्हणू शकतो. Such actions on the part of political parties not only affect the commission scope in applying the test of party constitution in adjudicating the dispute cases, but also renders ineffective the application of test of majority in the organizational wing of the party. आणि पार्टी लेवलवरती ह्या सर्व गोष्टी घडलेल्या नसल्यामुळं ज्या वेळेस सुद्धा कमिशनला हे सिम्बॉल संदर्भात ही तीन टेस्ट ज्या आहेत या लावायच्या असतात, या टेस्ट त्यांना प्रॉपरली लावता येत नाहीत हेही त्यांनी या ठिकाणी नमूद करून झालेलं आहे. थोडक्यात हा फार महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन कमिशनने सांगितलेला आहे. जर का पक्षांतर्गत निवडणुका प्रॉपर होत नसतील, पक्षांतर्गत लोकशाही फार महत्त्वाची आहे, नाही तर होईल काय, इलेक्शनच्या ऐवजी ती अपॉइंटमेंट ठरेल असं त्यांनी इथं स्पेसिफिकली म्हटलेलं आहे. एकशे छत्तीस नंबरचा मुद्दा सांगतो शेवटचा. When democratic elections get replaced by appointments or when the elections are held contrary to the provisions of the party constitution or when the elections are held in an opaque or obscure manner without disclosing the notifications, the electoral college, the place of election, et cetera, the result is that the party becomes a private fiefdom of a single person or group of select individuals and the party is run like a private enterprise. म्हणजे हे स्पेसिफिकली त्यांनी इथं सांगितलेलं आहे की बाबा तुमच्या इथं जर का इलेक्शन्स जे आहेत या पारदर्शी पद्धतीने जर का होत नसतील, नोटिफिकेशन्स जर का त्या संदर्भातले येत नसतील, कोण त्या ठिकाणी मतदान करू शकेल हे समोर जर का येत नसेल, यासोबत निवडणुका कुठे होणार आहेत ह्या सगळ्या गोष्टी जर का पब्लिक डोमेनमध्ये नसतील तर तो पक्ष जो आहे तो पक्ष ती एक प्रायव्हेट पर्सनची असल्यासारखं ते होईल. Party is run like a private enterprises, स्वतःची एक काय म्हणतो एंटरप्राइज म्हणजे स्वतःची मालकीचं असल्यासारखं ते होऊन जाईल, हे सुद्धा त्यांनी इथं स्पेसिफिकली म्हटलेलं आहे. The political parties form an important pillar on which our democratic governance stands, and when this pillar is afflicted by undemocratic way of functioning, there will be reverberations in the national polity. थोडक्यात ह्या सगळ्याचा गोषवारा हेच आहे, पक्षांतर्गत लोकशाही फार महत्त्वाची आहे. पक्षांतर्गत लोकशाही, पक्षाची घटना, यासोबतच पक्षामधील निवडणुका आणि त्यासुद्धा पारदर्शी पद्धतीने होणे. पक्षाची घटना जर का बदलली तर ते सुद्धा पब्लिक डोमेनमध्ये असलं पाहिजे. एकूणच वेबसाईटवरती ह्या सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे, जेणेकरून ही थ्री टेस्ट जी आहे ही थ्री टेस्ट लावताना इलेक्शन कमिशनला मदत होईल. अदरवाईज हे टेस्ट ऑफ मेजॉरिटी, शिवसेनेच्या संदर्भात सुद्धा टेस्ट ऑफ मेजॉरिटी हाच मुद्दा आपल्याला दिसलेला आहे आणि आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात जो काही संघर्ष सुरू होता इथे सुद्धा आपल्याला टेस्ट ऑफ मेजॉरिटी जो आहे हाच मुद्दा समोर आलेला दिसून येतोय.
Organisational elections within its internal structure हा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन कमिशनने शेवटाकडे येता येता मांडलेला आहे. हा एकशे एक्केचाळीस पेजेसचा जो डॉक्युमेंट आहे, येणाऱ्या दिवसांमध्ये याच्यातील प्रत्येक मुद्द्याची निश्चितपणे फोड केली जाणार आहे. पण आजच्या दिवशी अजित पवार जे याच्यातले पिटिशनर आहेत, अजित पवार यांना पक्ष देताना आणि पक्षचिन्ह देताना नेमकी कोणती टेस्ट वापरली आणि त्या संदर्भात इलेक्शन कमिशनने नेमके कोणते शब्द वापरले, काय नेमकं त्यांनी तिथं मांडलेलं आहे, हे आज आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. डिटेलमध्ये आपण अजून या संदर्भात व्हिडिओ निश्चितपणे बनवत राहू. पण आजच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि या पक्षाचं चिन्ह घड्याळ हे अजित पवार यांच्या गटाकडे आलेलं आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.